नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राबद्दल माहिती घेणार आहोत. त्यालाच आपण पोलीस व्हेरिफिकेशन म्हणतो आणि त्यालाच आपण Character Certificate देखील म्हणतो. मित्रांनो, हा चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र शासकीय निमशासकीय कामासाठी किंवा एखाद्या कंपनीमध्ये जॉब लागायची असल्यास त्याच्यासाठी किंवा बऱ्याच ठिकाणी याची मागणी होत असते. तर हा सर्टिफिकेट आपण घरी बसल्या कशा प्रकारे काढता येईल, आपल्या मोबाईलवर असू द्या, पीसीवर असू द्या, लॅपटॉपवर असू द्या, आपण घर बसल्या अर्ज करून कशा प्रकारे काढता येईल ह्याची ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओमध्ये कुठल्या पोर्टलवर अर्ज करायचा आहे, यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले लागणार आहेत, त्यानंतर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरून झाल्यानंतर मंजुरी कशी मिळते, मंजूर झाल्यानंतर डाउनलोड कशा प्रकारे करायचा आहे, जर अर्जंट आपल्याला दाखला हवा असेल किंवा सर्टिफिकेट हवा असेल तर त्यासाठी काय करावं लागणार आहे आणि मंजूर झाल्यानंतर डाउनलोड कशी करावी, हे ए टू झेड माहिती, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्याला एक विनंती करतो, आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत भविष्यात देखील पोहोचत राहणार आहे. मित्रांनो, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रासाठी अप्लिकेशन केल्यानंतर जर आपण ग्रामीण भागात राहत असाल तर त्याला मंजुरी एस पी ऑफिसकडून म्हणजेच पोलीस अधीक्षक यांनी मंजूर करतात आणि जर शहरामध्ये आपण राहत असाल तर पोलीस कमिशनर यांच्याकडून ते मंजुरी मिळते. यासाठी प्रथमतः अप्लिकेशन केल्यानंतर आपला जो लोकल पोलीस स्टेशन असतं म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशन, त्या ठिकाणी आपला अप्लिकेशन जातो. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यावरती चौकशी होते, आपल्यावर कुठले गुन्हे आहेत, काही गुन्हे असतील तर ते कुठल्या प्रकारचे गुन्हे आहेत त्याची पूर्ण चौकशी होते आणि त्या प्रकारची त्यामध्ये नोंद करून ते पुढे पाठवले जाते. मग त्यानंतर एस पी ऑफिसला किंवा कमिशनर ऑफिसला गेल्यानंतर त्या गुन्ह्याची पडताळणी केली जाते. काही गुन्हा आपल्यावर नसेल तर संबंधित डॉक्युमेंट्स तपासले तपासले जातात, सर्व काही योग्य असेल तर आपल्या अर्जाला मंजुरी मिळते आणि आपला जो पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट आहे तो आपल्या पोर्टलवर डाउनलोडसाठी तयार असतं आणि ते आपल्याला डाउनलोड करता येतं. मित्रांनो, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते पूर्ण माहिती आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊन पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया आणि फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ते माहिती पाहूया.
मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला P C S dot Mahaonline dot G O V dot in ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण या ठिकाणी पोहोचू शकाल. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर आपण प्रथमच फॉर्म भरत असाल, या अगोदर आपण नोंदणी केली नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्यासमोर फॉर्म ओपन झालेला आहे. यामध्ये आपल्याला लास्ट नेम म्हणजे आडनाव टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर पहिलं नाव टाकून घ्यायचं आहे आणि मधलं नाव टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जसं दिलंय तसंच टाका मित्रांनो. यामध्ये पहा आडनाव, त्यानंतर पहिलं नाव, त्यानंतर या ठिकाणी मधलं नाव. मराठीत देखील यायला पाहिजे मित्रांनो, मराठीत चुकलं असेल तर तुम्ही करेक्शन करू शकता. जन्मतारीख या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. जन्मतारीख टाकताना या ठिकाणी आपल्याला कॅलेंडरमधून निवडून घ्यायचं आहे, वर्ष निवडायचं आहे, त्यानंतर महिना निवडायचा आहे, त्यानंतर तारीख निवडायचं आहे. अशा प्रकारे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं आहे मित्रांनो, मित्रांनो सी पी आणि एस पी ऑफिस निवडताना काळजी घ्या. कसं होतं मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी असे दोन प्रकार आहेत. तर अशामध्ये जर आपण समजा मी सोलापूरचं सर्च करतोय, सोलापूर जर मी सर्च केलं तर फक्त या ठिकाणी सोलापूर दिसेल मला आणि मी क्लिक करून टाकलं तर मला जे पोलीस स्टेशन मला पुढं पाहिजे ते मिळणार नाही. मी सध्या ग्रामीणमध्ये राहतोय आणि जर फक्त सोलापूर निवडलं तर मला सोल ग्रामीणमधले पोलीस स्टेशन दिसणार नाहीत पुढे फॉर्म भरताना. त्यासाठी जर आपण ग्रामीणमध्ये राहत असाल तर ग्रामीणच निवडायला पाहिजे, सोलापूर रुरलच मला निवडलं पाहिजे, तरच मला माझा पोलीस स्टेशन दिसणार आहे मित्रांनो. हे तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी असे दोन भाग असतील तर आपण कुठल्या भागामध्ये येतात ते निवडणं अपेक्षित आहे. या ठिकाणी भरपूर लोकांचं मिस्टेक होतं मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड, आपल्याला जे पासवर्ड ठेवायचं आहे ते पासवर्ड ह्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर परत या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर जो आहे यामध्ये काय सांगितलं आहे मित्रांनो, सेकंड नंबर ह्यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये नंबर येतील आणि यामध्ये कुठला नंबर टाकायला सांगितला आहे तो नंबर यामध्ये टाकायचा. आता सेकंड नंबर म्हटलं की एटी नाईन टाकून घ्यायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपण जो या ठिकाणी मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी मिळेल. ती ओ टी पी टाकल्यानंतर आपला युजर I D आणि पासवर्ड क्रिएट होऊन जाईल. आता मी काय करतोय मित्रांनो, होमवरती येतो. ऑलरेडी माझं रजिस्ट्रेशन असल्यामुळे दोनदा मला करता येत नाही. आपण तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे, मी टाकून घेतो. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाका, त्यानंतर यामध्ये कॅप्चर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे आपल्याला.
लॉग इन केल्यानंतर <clears throat> जुनी भरलेली माहिती आपल्यासमोर दिसेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डाव्या बाजूला दिसणारे जे मेनू दिसतात या ठिकाणी, यामधून आपल्याला सर्व्हिसवरती निवडून घ्यायचं आहे. सर्व्हिसेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व्हिसेसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहू शकता Character Certificate, कॅरेक्टर सर्टिफिकेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो यामध्ये तीन प्रकारचे Character Certificate येतात. एक सिक्युरिटी गार्डसाठी जर हवा असेल तर दुसरा आपल्याला निवडायचा आहे आणि जनरली आपल्याला जर नोकरीसाठी किंवा कित इतर ठिकाणी कंपनीमध्ये वगैरे मागितलं असेल तर पहिलाच आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे. सिक्युरिटी गार्डसाठी दुसरा आणि परदेशात जायचं असेल तर तिसरा निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जनरली मित्रांनो मॅक्झिमम वरचाच एक नंबरचाच Character Certificate सगळ्यांना लागतं. फक्त सिक्युरिटी गार्ड म्हणून जर नियुक्ती करायची व्हायची असेल आपल्याला त्यासाठी दोन नंबरचा निवडायचा आहे आणि आता वरचा एक नंबरचा निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट्स लिस्ट दिसतील, यामधून आपल्याला जे पण आपल्याकडे अवेलेबल आहे तो डॉक्युमेंट्स आपल्याला घ्यायचा आहे. मी पुढे सांगेन आपल्याला कुठले डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत, मी पुढे सांगेन. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करून घ्यायचं आहे खाली. त्यानंतर या ठिकाणी आपला फॉर्म ओपन होईल. यामध्ये अर्जदाराचं नाव टाकून घ्यायचं आहे. जसं आपल्याला चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रावरती नाव हवं आहे तसं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो I D card निवडून घ्यायचं आहे. यातील एखादा I D निवडून घ्या. पॅन कार्ड निवडून घेतोय मी. त्यानंतर पॅन कार्ड नंबर यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पत्ता निवडून घ्यायचा आहे. मित्रांनो पत्ता व्यवस्थितपणे निवडून घ्या. जे काही आपला पत्ता असेल तो पत्ता निवडा. त्यानंतर राज्य निवडा, जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पिनकोड, या पत्त्यावर कधीपासून राहता येते, वर्ष आणि महिना निवडून घ्यायचा आहे. आता मला काय करायचं आहे, कॅलेंडरमधून साल निवडून घेतोय मी पहिल्यांदा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ऑगस्ट तीन हे तारीख निवडून घ्यायचं आहे. जन्मापासून मी इथेच राहतोय, तर तुम्ही त्याप्रमाणे निवडू शकता मित्रांनो. त्यानंतर आपला जो स्थायी निवासी तपशील म्हणजेच आपण ज्या ठिकाणी सध्या राहतोय आणि जर यापूर्वी जर वेगळ्या ठिकाणी जर राहत असाल तर या ठिकाणी तो जुना पत्ता टाकायचा आहे. अन्यथा जर मागील राहायचा पत्ता आणि आताचा पत्ता जर सेम असेल तर या ठिकाणी येस वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, मित्रांनो खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर कंपनी नेम अँड ॲड्रेस, आता या ठिकाणी जे आहे मित्रांनो आपल्याला कुठल्या कंपनीला द्यायचं आहे किंवा कुठल्या कामासाठी आपल्याला वापरायचं आहे त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे आपल्याला. समजा उदाहरणासाठी जर आपण एका कंपनीमध्ये कामाला जायचं असेल, त्या ठिकाणी जर चारित्र्य पडताळणीची मागणी केली असेल तर त्या कंपनीचा जो मेन हेड असेल त्याचा यामध्ये पद टाकायचं आहे, मॅनेजर असेल, जनरल मॅनेजर असेल, काय असेल ते. त्यानंतर या ठिकाणी कंपनीचं नाव, त्या कंपनीचं पूर्ण पत्ता यामध्ये भरायचा आहे. मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता मला हे जी Character Certificate आहे C S C E governance service India limited ह्या कंपनीला द्यायची आहे. ह्याची मी पूर्ण माहिती टाकलेली आहे, पदनाम टाकलेला आहे यामध्ये. त्यानंतर पूर्ण पत्ता यामध्ये मी टाकलेला आहे, पत्ता आपण पाहू शकता, अशा प्रकारे पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. जर आपण कुठल्या कुठल्या गावामध्ये आपण जर पत्ता बदलून बदलून राहिला असाल तर तिथली माहिती यामध्ये टाकायचं आहे. मी एकाच ठिकाणी राहिलेलो आहे, त्यामुळे मी माझा जो गाव आहे तिथलाच मी निवडतोय. तेव्हापासून ते जन्मापासून ते आजच्या तारखेपर्यंत मी इथेच राहतोय, त्यामुळे त्यातील पिनकोड पण येथील टाकून घेतोय मी. त्यानंतर मित्रांनो एकदा चेक करून घ्या, आपण पाहू शकता पूर्ण माहिती भरायची आहे, पत्ता व्यवस्थित भरा. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो पुढच्या पेजवर आल्यानंतर या ठिकाणी जनरल इन्फॉर्मेशन आहे. ह्या जनरल इन्फॉर्मेशनमध्ये जर आपल्याला पहिला जो रकाना या ठिकाणी दिसतोय, आपला काही जन्मखूण असेल तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कधी आपल्याला अरेस्ट वगैरे झालं असेल, कधी आपल्याला अटक वगैरे पोलिसांनी केलं असेल तर ते टाकायचं आहे, अन्यथा नो वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर राजकारणामध्ये जर आपण सक्रिय असाल तर येस करा, अन्यथा नो करायचं आहे. या ठिकाणी आपल्या विरोधात काही गुन्हा वगैरे दाखल आहेत का, असतील तर येस करा, अन्यथा नो करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या गावातील जे दोन लोक ओळखतील अशा लोकांचे नाव यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यामध्ये त्यांचं नाव टाकायचं आहे, पत्ता टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर अशा दोन लोकांचे टाकून घ्यायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर दोन नाव टाकून झाल्यानंतर आपल्याला पुढच्या पेजवर जायचं आहे, त्यासाठी नेक्स्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, नोंदणी करताना जर आपण फक्त सोलापूर निवडलं असलं असतं तर ह्या ठिकाणी सोलापूर दिसलं असतं. रजिस्ट्रेशन करताना लक्षात घ्या, ग्रामीण आणि शहरी हे लक्षात घ्या, आपण कुठल्या भागामध्ये राहतात तेच आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर रुरल निवडतोय, त्यानंतर इथला माझा पोलीस स्टेशन निवडून घेतोय मी. जर या ठिकाणी मी जर शहर निवडलं असलं असतं तर माझं पोलीस स्टेशन या ठिकाणी दिसलं नसतं तर, आणि त्याच नंबरवरती परत दोनदा रजिस्ट्रेशन करता येत नाही, अशी अडचणी येतात. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, मग नंतरच अप्लिकेशन करायचा प्रयत्न करा मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कुठून फॉर्म भरता येते प्लेस टाकायचा आहे. त्यानंतर आजचा तारीख ऑटोमॅटिकली या ठिकाणी येईल. त्यानंतर आपला जो फॉर्म आहे भरलेला आतापर्यंतची माहिती त्याला सेव्ह करून घेतोय मी. त्यापूर्वी काही अडचण असेल तर एकदा चेक करून घ्या, नंतर सेव्ह करा. सेव्ह झाल्यानंतर आपला ॲप्लिकेशन नंबर आपल्यासमोर दिसेल. त्यानंतर ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, पहिल्यामध्ये फोटो, दुसऱ्यामध्ये सिग्नेचर, त्यानंतर पहिला जो शाळा सोडल्याचा दाखला आहे हे कंपल्सरी जोडायचं आहे किंवा S S C board certificate किंवा बर्थ सर्टिफिकेट यापैकी कुठलं तरी एखादं डॉक्युमेंट्स आपल्याला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसऱ्या कॉलममधील एक यातील पॅन कार्ड, आधार कार्ड किंवा एखादं इलेक्शन कार्ड असेल तर ते जोडू शकता, ड्रायव्हिंग लायसन्स जोडू शकता, असं एखादं जोडू शकता. पण तिसऱ्यामधील एक, तिसऱ्यामध्ये जोडताना रेशन कार्ड किंवा पासपोर्ट किंवा टेलिफोन बिल काय असेल ते आत्ताचा एखादा ॲड्रेस प्रूफ जोडू शकता. पहिल्यामध्ये आयडेंटिटी प्रूफ, दुसऱ्यामध्ये ॲड्रेस प्रूफ आणि तिसरा जो आहे यामध्ये एन ओ सी जोडायचा आहे किंवा ॲप्लिकेशन लिहायचं आहे. मित्रांनो जर आपण जर कंपनीसाठी जर कंपनीकडून मागणी केली असेल तर कंपनी आपल्याला एक लेटर देते, म्हणजे पोलीस चारित्र्य पडताळणीसाठी तो आपण लेटर या ठिकाणी जोडू शकता. अन्यथा आपण वैयक्तिक काढणार असाल तर आपल्याला काय करायचं आहे, जर एस पी ऑफिसकडून काढणार असाल तर त्या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक तुमचा जिल्हा कुठला असेल तो टाकून त्यांच्या नावाने अर्ज लिहायचा आहे. आणि पोलीस कमिशनरच्या नावाने जर आपण लिहिणार असाल तर माननीय पोलीस आयुक्त साहेब, त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल, तुमचा शहर असेल तो शहराचं नाव, त्या ठिकाणी विषयामध्ये चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र मिळण्याबाबत, त्यानंतर अर्जदाराचे नाव, त्यानंतर महोदय वरील विषयान्वये विनंती अर्ज करतो की मी वरील पत्त्याचा कायमचा रहिवासी असून मला टिंबटिंब या कामासाठी चारित्र्य पडताळणीची गरज असून कृपया ती मंजुरी करून मिळावी ही विनंती, आपली खाली सही. एवढी आपण जर अर्ज जोडला तरी सफिशियंट आहे. त्यानंतर या सर्व डॉक्युमेंट्स जोडून घ्यायचे आहेत. मित्रांनो प्रथमतः फोटो जोडायचा आहे. फोटो जोडताना लक्षात ठेवा ह्याच फॉर्मॅटमधले फोटो चालतील. त्यानंतर पाच के बी पासून ते वीस के बी पर्यंत चालेल. वीस के बीच्या वर एखादा के बी पण चालणार आहे आणि पाच के बीच्या खाली एखादा के बी पण चालणार नाही. सात, आठ, दहा अशा के बीमध्ये रिसाईज करून घ्या. त्यानंतर एकशे साठ ते दोनशे पिक्सलपर्यंत ह्याची साईज ठेवायची आहे पेंटमध्ये जाऊन. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचा, एवढं साईज केलात तरी सुद्धा आपल्याला काय करायचंय, त्या फोटोला रिनेम करायचंय. फोटो असू द्या, सिग्नेचर असू द्या किंवा खालील डॉक्युमेंट्स असू द्या, प्रत्येकला रिनेम करायचं आहे. रिनेम करताना त्यामध्ये जो आपण नाव टाकणार आहे त्यामध्ये स्पेस नको, विदाउट स्पेस नवीन नाव टाकून घ्या.
काहीही आपण टाकू शकता, पण त्यामध्ये स्पेस नको, स्पेशल कॅरेक्टर नको, विदाउट स्पेस आपण नाव टाकून घ्या. तुम्ही सहज सहज फोटो, त्यानंतर सही, अर्ज, पॅन कार्ड असं विदाउट स्पेस आपण टाकू शकता तुम्ही. त्यानंतरच ते घेणार आहे मित्रांनो. साईज केला तरी ते मॅच होणार नाही, हे लक्षात असू द्या. आता फोटो तरी आपल्याला रिसाईज करण्यासाठी काय करायचं आहे, पेंटमध्ये जायचं आहे आणि पेंटमध्ये जाऊन आपल्याला रिसाईज करून घ्यायचं आहे. मित्रांनो फोटो रिसाईज करताना लक्षात ठेवा, यामध्ये पहा रिसाईजवरती पेंटमध्ये ओपन करून घ्यायचं आहे फोटोला, त्यानंतर रिसाईजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पिक्सलवरती क्लिक करा, यामध्ये खाली जो चेकबॉक्सवरती चेक केलेला आहे याला काढून घ्या. एकशे साठ बाय दोनशे पाहिजे मित्रांनो, उंची दोनशे पाहिजे आणि आडवी जे आहे एकशे साठ पाहिजे. अशा प्रकारे चेंज करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्ह करून घ्यायचं आहे ह्याला. मित्रांनो सही देखील अपलोड करताना पहा सेम साईज पाहिजे आणि जो पिक्सल आहे आपण फोटो एकशे साठ बाय दोनशे जे केली ते आपल्याला रुंदी दोनशे छप्पन बाय चौसष्ट पिक्सलमध्ये पे पेंटमध्ये जाऊन करायचं आहे मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा. पेंटमध्ये ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी रुंदी जी आहे दोनशे छप्पन आणि उंची जी आहे चौसष्ट पिक्सल ठेवून फोटो सिग्नेचर क्रॉप करून घ्यायचं आहे, रिसाईज करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटो सिलेक्ट करून त्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे फोटो आणि सिग्नेचर दिसेल आपल्याला. त्यानंतर मित्रांनो यामधील आवश्यक डॉक्युमेंट्समध्ये मी पॅन कार्ड एक निवडतोय, रेशन कार्ड एक निवडतोय, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर कंपनी लेटर, कंपनी लेटर माझ्याकडे नाही आहे, मी स्वतः लिहिलेला अर्ज आहे. ह्या सर्व चारही डॉक्युमेंट्स अपलोड करून घेतोय. मित्रांनो डॉक्युमेंट्स जोडताना लक्षात ठेवा, डॉक्युमेंट्स जर जे पी जीमध्ये जोडत असेल तर शंभर के बीच्या आतमध्ये साईज पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक डॉक्युमेंटचं नाव जे आहे चेंज करणं अपेक्षित आहे, मगच ते घेणार आहे. यामध्ये पाहू शकता मी डॉक्युमेंटचे जे स्कॅनिंग केलेले नाव असतात ते वेगळे असतात, त्याला आपल्याला अशा प्रकारे without space, without special character टाकून आपल्याला नाव रिनेम करायचं आहे आणि शंभर के बीच्या आत साईज ठेवायचं आहे, मगच ते घेणार आहे मित्रांनो. सेव्ह करून घेऊया. सेव्ह झाल्यानंतर आपल्या डॉक्युमेंट्स या ठिकाणी दिसतील. जर याऐवजी आपल्याकडे पॅन ऐवजी आधार जोडायचा असेल तर आधार जोडू शकता, मतदान कार्ड जोडू शकता, असे आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते डॉक्युमेंट्स आपण जोडू शकता. त्यानंतर फोटो, सही आणि डॉक्युमेंट जोडून झालेले आहेत. आता याला कंटिन्यू करून घ्यायचं आहे मित्रांनो. अपलोड झाल्यानंतर कंटिन्यू करून घ्यायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्यासमोर पूर्ण माहिती येईल. आपल्यासमोर आपण जे भरलेले फॉर्म होती ते पूर्ण माहिती, डॉक्युमेंट्स एकदा पूर्ण येईल, एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करून पहा, परत नेक्स्ट करून चेक करा तसंच.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला पोलीस स्टेशन वगैरे या ठिकाणी दिसेल आणि पेमेंट करायचं आहे. डॉक्युमेंट्स पण आपण चेक करू शकता, जोडलेले बरोबर आहेत का. काही एडिट करायचं असेल तर एडिट सुद्धा करू शकता आपण. आता मला काय करायचं आहे, मी पेमेंट पेमेंट करतो, सगळं माहिती बरोबर आहे. आता पेमेंट करून घेतो. पेमेंट करण्यासाठी या ठिकाणी पहा, ऑनलाईन पेवरती क्लिक करा. कॉमन सर्व्हिस सेंटरवरती क्लिक करू नका, ऑनलाईन पेवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसेस टू पेमेंटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. यामधून इंटरनेट बँकिंग निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्यू आर कोड मार्फत देखील आपण पेमेंट करू शकता मित्रांनो. या ठिकाणी पहा, टोटल एकशे तेवीस रुपये साठ पैसेचा पेमेंट आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पेमेंट केल्यानंतर आपल्यासमोर परत आपण डॅशबोर्डवरती यायचं आहे. त्यानंतर आपण जो अप्लिकेशन केलेला आहे तो अप्लिकेशन स्थानिक पोलीस स्टेशन, जो आपण फॉर्म भरताना पोलीस स्टेशन निवडलेला आहे त्या पोलीस स्टेशनला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला जर अर्जंट चारित्र्य पडताळणी हवा असेल तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जोडलेल्या सर्व डॉक्युमेंट्सची प्रती घ्यायची आहे आणि भरलेल्या फॉर्मचा प्रिंट काढायचा आहे आणि पोलीस स्टेशनला जाऊन भेटायचं आहे. त्या ठिकाणी त्यांना विनंती केल्यानंतर ते लगेच त्या ठिकाणाहून ते त्या ठिकाणी ते पास करतील लगेच आणि ते पुढे एस पी ऑफिस किंवा सी पी ऑफिसला जाईल आणि त्या ठिकाणी अप्रुव्हल मिळेल. लवकरात लवकर चारित्र्य पडताळणी असं मिळवू शकता. मित्रांनो आपल्याला फॉर्म कसं डाउनलोड करायचं आहे ते पण आपण पाहूया आणि जर एखादा आपला चारित्र्य पडताळणी चारित्र्य पडताळणी मंजूर झाल्यानंतर कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे ते पण पाहूया. आता मी जुनं जे गेल्या वर्षी काढलं होतं त्याचं ॲप्लिकेशन नंबर घेतोय. त्यानंतर डाउनलोडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. यामध्ये प्रिंट ॲप्लिकेशनवरती क्लिक केला तर आपल्याला ॲप्लिकेशन जो भरलेला फॉर्म आहे त्याची प्रिंट काढता येते. त्यानंतर पेमेंट रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर तो प्रिंट काढता येईल. त्यानंतर जर आपल्याला प्रिंट सर्टिफिकेट हवा असेल तर या ठिकाणी क्लिक करून आपण ॲप्लिकेशन नंबर टाकलात, पण यासाठी मंजूर होणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर सर्चवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर डायरेक्टली आपल्याला या ठिकाणी डाउनलोडमध्ये डाउनलोड झालेला दिसेल. अशा प्रकारे जो आपला चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र आहे मित्रांनो, डाउनलोड झालेला अशा प्रकारे आपल्याला दिसेल.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला एक अवश्य लाईक करा. काही प्रश्न असल्यास खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. आपल्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.